आपल्या त्वचेसाठी चांगलं, केसांसाठी चांगलं, प्रतिकारशक्तीसाठी चांगलं म्हणून लिंबाचा अनेक जण आपल्या आहारामध्ये आवर्जून समावेश करतात. पण जर लिंबू आहारामध्ये घेण्याची पद्धत चुकली तर लिंबाचे हे फायदे नक्कीच पुरेशा प्रमाणामध्ये मिळत नाहीत. चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूया लिंबू आहारात घेण्याची योग्य पद्धत कोणती. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just for Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बऱ्याचदा असं होतं की आहारामध्ये आपण काहीतरी उपयुक्त म्हणून वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश करतो, पण जर का आपल्याला नक्की माहिती नसेल की हे पदार्थ आहारात घेताना काय काळजी घ्यायला हवी, तर नक्कीच आपण त्याचा पुरेसा उपयोग करून घेत नाही. अशीच गत होते लसणाची. लसणाचा आहारात समावेश करताना काय काळजी घ्यायला हवी याबद्दलचा माझा मागचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आमच्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलतोय लिंबाबद्दल. लिंबू आहारात घेताना काय काय काळजी घ्यायला हवी आणि कशा प्रकारे लिंबू आहारात घ्यायला हवं. लिंबू आहारात घेण्याची नेहमीची पद्धत म्हणजे सकाळी उठल्या उठल्या गरम पाण्यामध्ये लिंबू पिळणं आणि मग ते पाणी घेणं. इथेच आपण चुकतो, कारण की लिंबामधलं जे व्हिटॅमिन सी आहे ते उष्णतेमुळे कमी होतं किंवा नष्ट होतं. मग जर का लिंबू आपण गरम पाण्यामध्ये पिळलं किंवा लिंबू त्याच्यामध्ये घालून पाण्यामध्ये ते पाणी आपण उकळलं तर नक्कीच त्यातलं व्हिटॅमिन सी हळूहळू नष्ट होत जाणार आहे आणि या पाण्याचा म्हणावा तसा वापर आपल्याला करता येणार नाही किंवा होणार नाही. त्यामुळे जर लिंबू पाणी घ्यायचं असेल तर लिंबू हे गार पाण्यात पिळलेलं सगळ्यात उत्तम. अगदीच तुम्हाला गार पाणी नको असेल तर कोमट, ज्याला ल्युकवॉर्म वॉटर म्हणतो, अशा पाण्यामध्ये लिंबू पिळलं तर एक वेळ ठीक, पण गरम पाण्यामध्ये लिंबू नक्कीच पिळू नका. दुसरी चूक आपण अशी करतो लिंबाच्या बाबतीत की लिंबू बराच काळ चिरून ठेवलेलं असतं, फ्रीजमध्ये म्हणा किंवा बाहेर म्हणा. लिंबू एका वेळेला आपण सगळं चिरलेलं ॲट अ टाइम संपत नाही, मग छोटा तुकडा आपण वापरतो आणि उरलेलं लिंबू तसंच आपण वाटीमध्ये ठेवतो किंवा फ्रीजमध्ये ठेवतो. तर लिंबामधल्या व्हिटॅमिन सीची अजून एक गंमत अशी आहे की जितका काळ ते उघड्यावरती राहील किंवा कापलेलं उघडं राहील लिंबू, तितकं त्यातलं व्हिटॅमिन सी कमी कमी होत जातं. हवेतल्या ऑक्सिजनमुळे, ऑक्सिजनच्या संपर्कात आल्यानंतर हे लिंबातलं व्हिटॅमिन सी कमी होतं.
त्यामुळे जर का लिंबातल्या व्हिटॅमिन सीचा पुरेपूर वापर करून घ्यायचा असेल तर चिरल्या चिरल्या लगेचच लिंबू आहारामध्ये घेणं उत्तम. खरं तर रोजच्या आहारामध्ये एक लिंबू पूर्ण घ्यायला मुळीच हरकत नाही, कारण की एका लिंबामध्ये साधारण 40 mg vitamin C असतं आणि आपली रोजची व्हिटॅमिन सीची गरज साधारण 60 ते 80 mg असते. म्हणजेच एक लिंबू नक्कीच आपल्याला आहारात घेऊन चालणार आहे किंवा उपयुक्त ठरणार आहे. मग एक लिंबू अख्खं एका वेळेला घेणं आणि ते चिरून लगेचच वापरणं हा सगळ्यात उत्तम पर्याय. पण जर एका वेळेला इतकं लिंबू तुम्हाला गेलं नाही तर काय कराल? लिंबू चिराल फ्रेश आणि मग त्यातलं निम्म वापरा एका वेळेला. निम्म लिंबू घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायचं. आता इथेही आपण चूक करतो. लिंबू ठेवताना आपण बऱ्याचदा ते प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा प्लॅस्टिकच्या वाटीत किंवा डब्यात ठेवतो. लिंबामधलं व्हिटॅमिन सी ॲसिडिक आहे आणि हे जेव्हा प्लॅस्टिकच्या संपर्कामध्ये येतं तेव्हा त्यातलं प्लॅस्टिकचे काही कण किंवा अंश परत त्या लिंबामध्ये शोषले जातात आणि मग ते आपल्या पोटात जाण्याची शक्यता असते. त्यामुळे लिंबू जरी तुम्हाला कापून ठेवायचं आहे तर कापल्या कापल्या लगेच ते एखाद्या स्टीलच्या किंवा काचेच्या डब्यात ठेवा घट्ट झाकणाच्या आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवा. या पद्धतीने त्यातलं व्हिटॅमिन सी फार नष्ट होणार नाही किंवा खूप वेगाने नष्ट होणार नाही. आणि शक्यतो आज कापलेलं लिंबू आजच संपवा, म्हणजे थोडं सकाळी थोडं संध्याकाळी असं फार तर फार चालेल, पण आज कापलेलं लिंबू उद्या किंवा 2 दिवसांनी असं वापरू नका. जसं लिंबू पाणी पिणं ही एक लिंबू आहारात घेण्याची पद्धत आहे, तशा इतर पद्धती म्हणजे काही गरम गरम पदार्थांवरती आपण लिंबू पिळून घेतो. जसं की गरम गरम भाज्यांवर लिंबू पिळतो किंवा कणीस भाजून त्याच्यावरती गरम गरम असतानाच लिंबू पिळतो. असे अनेक गरम पदार्थांवरती लिंबू पिळायची आपल्याला सवय असते. तर आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर मला वाटतं तुम्ही ही पद्धत सुद्धा बंद कराल, कारण आपण शिकलोय आता की उष्णतेच्या संपर्कामध्ये लिंबू आणि त्यातलं व्हिटॅमिन सी आलं तर त्यातलं व्हिटॅमिन सी हळूहळू नष्ट होणार आहे, कमी होणार आहे. आता शेवटचं आणि महत्त्वाचं, लिंबू आहारामध्ये घेण्याची योग्य वेळ. मला असं वाटतं लिंबाचे तुम्हाला जर का अनेक फायदे एका वेळी हवे असतील तर लिंबू आहारात घेण्याची वेळ सुद्धा योग्य हवी. लिंबू जर का तुम्हाला लोहाच्या शोषणासाठी त्याचा उपयोग व्हायला हवा असेल, जे व्हिटॅमिन सीचं महत्त्वाचं काम आहे, तर मला वाटतं लिंबू हे लोह असणारे पदार्थ जेव्हा आहारामध्ये असतात ते पदार्थ घेतल्यानंतर घेतलं गेलं पाहिजे. म्हणजेच थोडक्यात आपण जेवतो, जेवणामध्ये जे व्हेजिटेरियन फूड असतं किंवा शाकाहारी पदार्थ असतात, उदाहरणार्थ पालेभाज्या म्हणा किंवा काही धान्य, मिलेट्स, त्यातलं लोह जे असतं ते पटकन शोषलं जात नाही. तर हे शोषलं जाण्यासाठी व्हिटॅमिन सीची गरज असते आणि लिंबाच्या स्वरूपात हे व्हिटॅमिन सी तुम्हाला मिळू शकतं. म्हणजेच जेवल्यानंतर किंवा जेवणाबरोबर जर तुम्ही लिंबू घेतलात लिंबू पाण्याच्या स्वरूपात, तर तुम्हाला या जेवणातलं लोह शोषलं जावं यासाठी मदत होते आणि याचा उपयोग निश्चितच तुमचं हिमोग्लोबिन चांगलं ठेवण्यासाठी होऊ शकतो.
तर जेवणानंतर लिंबू पाणी घ्यायची वेळ ही योग्य आहे असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटेल. मला आठवतं, माझी आजी रोजच्या जेवणामध्ये लिंबू घ्यायची आणि हे लिंबू ती जेवणानंतरच्या पाण्यामध्ये पिळून घ्यायची. मीही तिच्याकडनं ही पद्धत शिकली आहे आणि मीही शक्य तेव्हा जेवणानंतर लिंबू पाणी पिण्याचा प्रयत्न करते. यामुळे मला माझं हिमोग्लोबिन चांगलं ठेवायला मदत होते. तर तुम्हालाही नक्की हा फायदा लिंबाचा जाणवेल. तर तुम्ही ही पद्धत आत्मसात करा आणि लिंबाचा योग्य प्रकारे वापर तुमच्या आहारामध्ये करा. नक्कीच तुम्हाला लिंबाचे सगळे फायदे यामुळे मिळायला मदत होईल. मला सांगा, तुम्ही लिंबू सध्या आहारामध्ये कसं घेता किंवा लिंबाविषयी तुमच्या आहारामध्ये ते घेण्याविषयी काही तुम्हाला प्रश्न आहेत का, काही अडचणी आहेत का? मला तुमचे प्रश्न वाचायला आणि त्याला उत्तर द्यायला नक्की आवडेल. तुमच्या मनामध्ये तुमच्या आहाराबद्दल इतरही काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आवर्जून कळवा. तुम्ही सुचवलेल्या विषयांवरती मी व्हिडिओज जरूर करेन. चला आज इकडे थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात दर मंगळवारी वेगवेगळ्या व्हिडिओजच्या वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून Just for Hearts च्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.